श्रावण महिना प्रारंभ झाल्याच्या नंतर चौथ्या दिवशी येणारा उपवास म्हणजे भावाचा उपवास. पाचव्या दिवशी नागपंचमी असते, तर चौथ्या दिवशी हा नागदेवता आपला भाऊ असतो, कारण भूमिपुत्र म्हणजे जमिनीचं रक्षण करणारा नागदेवता असतो. म्हणजे तो तर काही महिलांचा प्रश्न असा असतो की आम्हाला भाऊ नाही तर मग आम्ही उपवास केला तर चालेल का? पण नागदेवता हा आपला भाऊच असतो. तर हा नागपंचमीच्या चौथ्या दिवशी केलेला उपवास असतो. तर त्या दिवशी पूर्ण दिवस 2 वेळा आपण फराळ करू शकतो आणि दुसऱ्या दिवशी हा नागपंचमीच्या दिवशी पूजा केल्याच्या नंतर हा उपवास आपण सोडू शकतो. तर नागपंचमीच्या आदल्या दिवशी भावाचा उपवास म्हणजेच आमच्याकडे त्याला भावाचं पारणं असं म्हणतात. तर भावाच्या पारण्या दिवशी, तर नागपंचमीच्या आदल्या दिवशी केस वगैरे धुवायचं, देवाची पूजा करायची, नागदेवतेची प्रतिमा आपल्यासमोर ठेवून व्यवस्थित पूजा करून घ्यायची आणि प्रार्थना करायची, हे नागदेवता भाऊराया, मी तुला भाऊ मानला आहे, माझं संरक्षण कर. हे असं आपल्या मनात जे प्रार्थना असेल ती पूर्ण करून घ्यायची आणि दिवसभर निराहार म्हणजे फळ, दूध जो फराळ करत असेल, ज्यांच्याकडे जशी पद्धत असेल त्या पद्धतीने उपवास करायचा असतो. तर नागपंचमीच्या दिवशी आमच्याकडे नागदेवतेची पूजा करून येईपर्यंत केस वगैरे विंचरत नाहीत, कारण पहिल्या दिवशी केस धुतात, नागपंचमी दिवशी आमच्याकडे केस धुवत नाहीत. तर म्हणजेच भावाच्या पारण्या दिवशी केस धुवायचं, देवाची पूजा वगैरे करून घ्यायची, दिवसभर उपवास करायचा. दुसऱ्या दिवशी जे आपल्याकडे पद्धत असेल, पुरणपोळी म्हणा, कानवले म्हणा, जे आपल्याकडे पद्धत असेल ते देवाला नैवेद्य करून दाखवून नागपंचमीच्या दिवशी नंतर उपवास सोडतात. तर हा उपवास भावासाठी, आपल्या भावाला दीर्घ आयुष्य लाभो, रोगराई जे संकट जे असतात, पावसाळा सुरू असल्यामुळे आषाढ महिना असतो, तर आषाढ महिना संपल्याच्या नंतर चौथ्या दिवशी हा येणारा उपवास आपल्या भावासाठी खूप फलदायी असतो. तर हा उपवास केल्यामुळे आपल्या भावाला दीर्घ आयुष्य लाभतो. तर ज्याच्याकडे जशी निष्ठा असेल तसं त्या पद्धतीने हा उपवास करू शकतो आपण. तर हा उपवास महिला आणि कुमारिका मुली करतात आपल्या भावासाठी. तर ज्यांना भाऊ नाही ते सुद्धा नागदेवतेला आपला भाऊ मानून हा उपवास करायला काही हरकत नाही, कारण हा उपवास केल्यामुळे नागपंचमीचा सण हा अति उत्साही असतो. तर नागपंचमीच्या पहिल्या दिवशी ज्याच्या पाठीवर भाऊ असेल, मोठा असेल, छोटा असेल, तर त्या महिलांनी किंवा कुवारिके मुलींनी बांगड्या भरायच्या. आमच्याकडे अशी पद्धत आहे, हातावर मेहंदी काढायची, बांगड्या भरायचा. हे आमच्याकडे अगोदर पूर्वी जसं आता आपण दिवाळीला वगैरे कपडे घेतो तसं मुलींना नागपंचमीच्या दिवशी मुलींना कपडे घ्यायचे आणि मुलांना दसऱ्याला कपडे घ्यायचे. दसऱ्याला म्हणजे शिवलंगन खेळताना मुलांना आणि नागपंचमीला मुलींना बांगड्या, नेलपेंट, मेहंदी हे असं आमच्याकडे बायलेकीचा सण असतो हा नागपंचमी म्हणजे. तर प्रत्येक महिला आपली सासर म्हणजे सासर घरून माहेरी ह्या पूर्वी नागपंचमीला पहिला वर्ष असो, दुसरा वर्ष असो, ह्या आवर्जून यायच्याच. पण आता पूर्वी जसं होतं तसं आता काही राहिलेलं नाही, कारण शाळा, मुलं आता जास्त करून शाळेवर मुलांवर जास्त जोर भर दिला असल्यामुळे एवढं कोणी आता माहेरी वगैरे जात नाही. पण ही आमच्याकडे एकदम परंपरा आहे. तर बायलेकीला साडी चोळी नसेल साडी तर ब्लाऊज पीस किंवा बांगड्या तरी हे आवर्जून भरलं जातं. तर हा नागपंचमीचा सण अति उत्साहित हा महिलांचाच आहे. तर नागपंचमीच्या दिवशी पण काय काय आमच्याकडे पद्धत असते मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करीन. तर हा नागपंचमीच्या आदल्या दिवशीचा उपवास म्हणजे भावाचं पारणं हे आम्ही पहिल्या दिवशी करतो. तर भावाची पूजा वगैरे असं काही नाही, फक्त नागदेवतेला आपला भाऊ मानून ही पूजा करू शकतो आणि हा दिवसभर उपवास करू शकतो. तर नागपंचमीचा उपवास आला की मला एक जुनी आठवण येते. म्हणजे आता आपण तर नागदेवतेला भाऊ मानला आहे, पण माझ्या बहिणीला झाले 5-6 वर्ष झाली, तिला शेतामध्ये काम करत असताना साप चावला आणि माझी बहीण आता ह्या दुनियामध्ये नाही. तर माझ्या काकाची मोठी मुलगी म्हणजे माझी मोठी बहीण ही आता ह्या नागदेवतेमुळे मला खूप आठवण येते. म्हणजे असं बघितलं का लगेच ते डोळ्यासमोर दृश्य येऊन उभं राहतं. पण झाले त्याला बरीच वर्षे आता. तर जे विधी लिखा आहे ते होतंच, पण नागदेवता भाऊ असतो, संरक्षण करतो म्हणतो, पण काहीतरी आपलं चुकलं असेल, आपल्याकडून काहीतरी चूक झाली असेल आणि आपले लिहिलेला विधाता कुणी चुकवू शकत नसेल. तर हे बघा, अशा पद्धतीने आमच्याकडं नागदेवतेचा उपवास म्हणजेच भावाचं पारणं हे असं उपवास करतात. तर तुमच्याकडे कशी पद्धत आहे ते तुम्ही सांगू शकता. आणि नागपंचमीच्या दिवशी आम्ही काय काय करतो, कशा पद्धतीने नागपंचमी साजरी करतो हे मी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर हा भावाच्या उपवासाबद्दल थोडक्यात माहिती मी तुम्हाला सांगितली आहे. तर मी सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली का? तर तुम्ही कुठल्या पद्धतीने उपवास करता, भावाचा करता का नागदेवतेचा करता? तर जशी ज्यांच्याकडे पद्धत असेल त्याप्रमाणे. पण आमच्याकडे नागपंचमीच्या आदल्या दिवशीच म्हणजे श्रावण सुरू होऊन चौथ्या दिवशी हा उपवास भावाचा उपवास म्हणून केला गेलेला हा उपवास असतो. तर बघा, हा 2024मध्ये आता 5 सोमवार आलेले आहेत आणि चौथ्या दिवशी हा गुरुवार उपवास आलेला आहे. तर भावाचा उपवास म्हणून तुम्ही करू शकता.
अगर नसल करायचं असेल तर मनोभावाने पूजा करून आरती वगैरे करून नाही केला तरी काही हरकत नाही, पण शक्यतो हा उपवास महिला किंवा मुली करतात. भाऊ छोटा असेल, मोठा असेल आणि नसेल असं काही हरकत नाही, पण हा उपवास आपण ठेवू शकतो. तर मी सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. तर अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.